मॅन ऑफ the सिरीजची बाईक तुम्ही बघू शकता. स्वप्नवत गाडी आज एक खेळाडूला मिळणार. मॅन ऑफ the सिरीजसाठी LED TV देखील आहे. दोन मॅन ऑफ the series आहेत, तीन आकर्षक सायकल आहेत. दोनही मॅन ऑफ the सिरीजचे हकदार कोण होतील? चर्चा भरपूर आहे तीन जिल्ह्यामध्ये, रायगड, ठाणे, पालघर. आणि गेम is on, मॅचला होतीये सुरुवात. पहिला बॉल, पहिला बॉल आणि पहिल्या बॉलवरती पहिला वार सीमा पार, सिक्सर.
अफलातून अफलातून पाहतो मंगेश वैदिक ऐसा कानमंत्र देत असताना दुसरा षटकार आपण या ठिकाणी पाहतोय. चला स्पीडअप घ्या, वेळ जास्त या ठिकाणी घेऊ नका. प्रतीक पाटील यांनी लगवलेला दुसरा षटकार आपण या ठिकाणी पाहतोय. सलगचा तिसरा षटकार या ठिकाणी येणार का? महेश आपण पाहतो गोलंदाजी मार्गवरती. प्रतीक अफलातून टेंभुर्णी संघाचा फलंदाज आपण पाहतोय. इथे ओव्हरपिच आणि समोर उडवलाय. लॉंग ऑफ रिजन मध्ये चेंडू होतो सीमारेषे पलीकडे. सलगचा तिसरा षटकार प्रतीक पाटीलच्या बॅटमधून येतोय.
दाज महेशचा पण त्याच्या डाव्या साईडने पुन्हा एकदा कव्हर पॉईंट मधून चेंडू काढलाय. इथे आपण परत चेंडू जातो सीमारेषे पलीकडे. सलगचा चौथा हा यूज हँडसम ब्युटिफुल सिक्सर षटकार. इथे चांगला फटका, पुन्हा एकदा पाचवा चेंडू आपण पाहतो. वन बाउन्स चेंडू सीमारेषे पलीकडे. या चेंडूवरती मिळती रन्स 4. आलेला बेहतरीन चौकार. 4 षटकार एक चौकार आपण या ठिकाणी पाहिले गेले. सलगचे 4 षटकार आणि त्यानंतर चौकार पाहिला गेला. धावसंख्या स्कोर कार्ड 28 या पहिल्या 5 चेंडूवरती आले. 3 षटकाचा सामना आहे. पॉवर प्लेचं एकमात्र षटक आणि तिथे आपण पाहतो आहे 28 धावा. बघा चेंडू आला नसेल तर जरूर आपण नवीन चेंडू मैदानात पोहोचवा. या आपण पॅव्हल कक्षातून आपण पाहतो खेळाडू चेंडू चॉईस करा या ठिकाणी. 4 षटकार एक चौकार आपण पाहतोय. अफलातून कामगिरी या ठिकाणी. 28 धावा स्कोर कार्ड वरती लागले गेलेत. दादा मातीवरती नको, एकच एकच बॉल दादा मैदानात, एकच बॉल. इथे टॉस केला चेंडूला, पुन्हा एकदा सुरेख फटका या गोलंदाजावरती चढवलेला हा बेहतरीन हवाई सफर. चेंडू होतोय सीमारेखा पार. अफलातून प्रतीक पाटीलचा पहार. चेंडू झाला आर पार. 6 धावांसाठी आलेला हा प्रतीक पाटील ब्रँड षटकार.
राऊंडमध्ये अफलातून कामगिरी केली होती या संघाने. इथे भरतला कमबॅक करून द्यावा लागेल. आता प्रतीक पाटील नॉन स्ट्राईकला आणि स्ट्राईकला तो फलंदाज आदित्य भोईर. आत्तापर्यंत 6 चेंडू आदित्य नॉन स्ट्राईकला उभा राहून त्यांनी प्रतीकचे ते नेत्रदीप फटके पाहिलेत. भरत गोलंदाजी मार्कवरती आलाय या षटकामध्ये. Right hand over the wicket मारा. इथे स्लोअर चेंडू आपण पाहतो. मंगेश वैती पाठीमागे थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालं जरूर. एक धाव आपण पाहतोय लेगबायच्या स्वरूपात पंचांनी घोषित केली एका धावेने. स्कोर कार्ड 35 या आकड्यावरती 3 षटकांचा सामना. आणि जर विचार केला तर पहिल्या 7 चेंडूवरती जो धावसंख्या पाहिजे ती धावसंख्या उभारणी करण्यामध्ये यशस्वी ठरलाय. अजूनही पाहिले गेले 11 चेंडू आहेत. किमान 50-55 प्लस धावसंख्या 3 षटकामध्ये उभी राहणार का असा हा अंदाज आपण पाहतोय. भरत तयार गोलंदाजी मार्कवरती. प्रतीकसाठी पुढचा चेंडू. इथे चांगला चेंडू शफल झाला होता. बॅक फोर्टी देऊन जाऊन फाईन रिझर्वमध्ये उडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रतीकने जरूर केला होता. बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला नाही आहे. निर्धाव चेंडू इथे ओळखलं भारतने आणि दूरवर ठेवला चेंडू. आता इथून एकच विचार असेल, प्रतीकच्या बॅट आणि चेंडू याच्यामध्ये तफावत निर्माण करायची. अफलातून कामगिरी प्रतीकने आत्तापर्यंत पाहिली या सामन्यामध्ये केले. पुढचा चेंडू भारतचा.
इथे पाहतो 20 मध्ये चेंडू कल्पेश त्या ठिकाणी तैनात. एक धाव पूर्ण, दुसरी धावांचा प्रयत्न, इथे दुसरी धाव पूर्ण केली जाते. कल्पेश त्या ठिकाणी तैनात होता. धावसंख्या स्कोर कार्ड 37 या आकड्यावरती. अजूनही 9 चेंडू आहेत या इनिंगचे. पाहूया 9 चेंडूवरती किती धावा होणार. माहुलगाव संघ आपण पाहतो मंगेश वैती एसटीच्या पाठीमागे. गोलंदाज भरत आणि स्ट्राईकला आहे अफलातून कामगिरी करणारा प्रतीक. पंचाच्या डाव्या साईडने गोलंदाज तयार. पुढचा चेंडू इथे पाहतो अफलातून अफलातून कोणत्याही प्रकारची जागा देत नाही, आत कोणाचा मोका देत नाही. आत्ता परत ठेवलंय थांबून प्रतीकला. या 4 चेंडूमधले 3 चेंडू प्रतीक खेळला, तिथे 2 धावा पटकावल्यात. अशाच पद्धतीने गोलंदाजी करावी लागेल. उर्वरित 2 चेंडू याच पद्धतीने टाकावे लागतील. धावसंख्या थांबवायची आहे तर भारतला आणि आपल्या स्वतःसाठी आणि संघासाठी ही चांगली कामगिरी करावी लागेल. नाही तर प्रतीक आपलं कर्तव्य व्यवस्थित बजावत असताना इथे समोर चेंडू वाईडिश लॉंग ऑन आणि काऊ कॉर्नरमधून चेंडू काढला. फ्री झोन होता आपण पाहतो त्या ठिकाणी आणि तिथे आलाय बेहतरीन षटकार. च्या माध्यमातून जाता जाता आपण पाहतोय मधुर संगीत. धावसंख्या 43 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. शेवटचा चेंडू भरतचा प्रतीकसाठी असेल पुढचा चेंडू. इथे पुन्हा एकदा उर्पी चेंडू, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. इथे आता कोणत्या प्रकारची चुकी करत नाही आणि भरत सांगत असताना प्रतीकला जेवढा वेळ तुझं चाललं बॅटिंग त्यानंतर चालेल माझी गोलंदाजी. आणि इथे विकेट प्रावीण्य प्राप्त करत असताना गोलंदाज शेवटच्या चेंडू होते. काहीसा आपण पाहतोय कामगिरी पुढे बॅकफूट ढकलत असताना, पण 11 चेंडू आणि 42 धावांची अफलातून इनिंग साकारून आपण पाहतो त्या बॅटमधून आल्या 6 षटकार, 1 चौकार आणि दुहेरी. अत्यंत सुंदर फटकेबाजी. 11 चेंडू आणि.